नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरती नुकताच स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस हा थाटामाटात पार पडलेला आहे. यामध्ये सर्व कलाकारांना कोणते ना कोणते पुरस्कार मिळाले. यामध्येच tharla tar mag या मालिकेतील मुख्य अभिनेत्री सायली म्हणजे jui gadkari हिला कोणताच पुरस्कार मिळालेला नाही. चला तर मग याबद्दल काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तर मित्रांनो, tharla tar mag ही मालिका टी आर पी मध्ये नंबर एक वरती आहे. सायलीची लोकप्रियता इतर अभिनेत्रींपेक्षा जास्त आहे, तरी सुद्धा सायलीला कोणताच पुरस्कार देण्यात नाही आला. त्यामुळे चाहते प्रचंड भडकलेले आहेत. सायलीला एकही पुरस्कार मिळाला नाही. नावापुरती tharla tar mag या मालिकेला एक पुरस्कार दिला. tharla tar mag या मालिकेतल्या कोणत्याच कलाकाराला कोणताच पुरस्कार मिळाला नाही. किमान सर्वोत्कृष्ट सून हा पुरस्कार सायलीला तरी द्यायचा, तीच या पुरस्काराची खरी हकदार आहे. तुम्ही आमच्या सायलीवरती अन्याय केला आहे, तिच्यामुळे स्टार प्रवाह हा चॅनल चालतो, यांसारख्या अनेक कमेंट करत प्रेक्षक आता स्टार प्रवाह वाहिनीवरती भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुमच्या मते सायली म्हणजे jui gadkari हिला कोणता पुरस्कार मिळायला हवा होता ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.